आज संविधान दिनानिमित्त वंदे मातरम सभागृह येथे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे व सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, वंदे मातरम आणि महाराष्ट्र गीताने झाली. त्यानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. बार्टी मुख्यालय पुणे येथे उभारण्यात आलेल्या कोनशिलचे डिजिटल स्वरूपात उद्घाटनही यावेळी करण्यात आले.
मी असं म्हणेन की पुण्याला सांस्कृतिक राजधानी म्हटलं तर संभाजीनगर ही महाराष्ट्राची अस्मितेची राजधानी आहे असं सुद्धा आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो, असं मला अनेक आंदोलनांवरून जाणवतं. ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल, वसतिगृहांचा पुनर्विकास असेल, या सगळ्यांवरती आपलं आज काम चाललेलं आहे. आणि आपण हे उद्देशिकेचं वाचन का करतो याचं महत्त्वाचं कारण असं, आपण इथे येतो, बोलतो, परंतु बरेचसे लोक मी रस्त्यावर चालताना बघते, बोलताना बघते, अशा वेळेला रस्त्यामध्ये ट्रॅफिक पोलीसला सुद्धा मारणारे लोक आहेत की तुम्ही का मला रस्त्यावरती जाऊ दिलं नाही. अनेक वेळेला कोणी माणसं अनेक राज्यांमध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की मजूर पैसे मागायला गेले की त्यांनाच मारहाण केल्याची सुद्धा उदाहरणं आहेत. नुकताच कामगारांच्या प्रश्नावरचा कायदा आलेला आहे आणि त्याचबरोबर आपण सगळे समान आहोत असं म्हटलं तरी सुद्धा भारतीय आपण लोक जे आहोत ते रंगाबद्दल फार म्हणजे फार जागृत आहोत. आपल्या शेजारी जर का एक अतिशय गोरापान माणूस येऊन बसला, म्हणजे सगळ्यांचं असं होत नसेल पण बऱ्याच लोकांचं असतो वर्णद्वेष, तर त्याच्याबद्दल जेवढं चांगलं वागतील तेवढा काळा असा माणूस जर का येऊन बसला तर बहुतेक जणांना पत्नी गोरी पाहिजे असते आणि मुलींना नवरा गोराच पाहिजे असतो. आता आपल्या देशामध्ये बघा तुम्ही, वंशभेद, वर्णभेद, जातीभेद आणि जातीभेदातून होणारी तरीही काही स्वेच्छाविवाह असतील तर त्याच्यासाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाने परिपत्रकं काढलेली आहेत की त्यांना काही त्रास झाला तर त्यांना सुद्धा मदत करण्यासाठी म्हणून आपण सगळे कटिबद्ध आहोत. आजच्या या उद्देशिकेच्या वाचनातून विद्यार्थी विद्यार्थिनी सगळे आलेले आहेत. जी श्रीकांत यांनी मगाशी बोलत असताना सांगितलं की बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींना माहिती असली तरीसुद्धा ते प्रत्यक्षात आणताना आपण जेव्हा समाज माध्यमांवरती उपयोग करतो त्यावेळेला मात्र दुसऱ्या माणसाचे काही अधिकार आहेत याचा आपल्याला विसर पडतो आणि ज्या काही कॉमेंट्स केल्या जातात त्याच्यामध्ये बिन नावाच्या ज्या कॉमेंट्स असतात त्या काही नावांनी कॉमेंट्स केलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये सहजगत्या एकमेकाला कोण गेंडा म्हणतो तर कोण एक डुक्कर म्हणतो, म्हणजे समोरचा माणूस माणूस आहे हेच आपण विसरून गेलेलो असतो, कारण सामाजिक माध्यमांचा चष्मा आपण लावलेला असतो. म्हणून आपल्या 24 तास दिवसभराच्या या कामामध्ये काम करत असताना नियमावलीच्या संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं. इथे मला सांगायला पाहिजे की दुर्दैवाने विधिमंडळ किंवा लोकसभा, निवडणूक आयोग याच्यावरती सुद्धा टीकात्मक किंवा उपहासात्मक बोलण्याचा कुणालाही अधिकार आहे, पण तो अधिकार व्यक्त करत असताना काही संयम, काही विवेक पाळणं पण महत्त्वाचं आहे. कालच माझ्या वाचनामध्ये आलं की विधान परिषदेबद्दल पण काही लोकांनी, एका व्यक्तीने अशी बरीचशी काही उलटीसुलटी विधानं केलेली आहेत आणि मग ही माणसं जेव्हा आम्ही हक्कभंगासाठी त्यांना बोलावतो त्यावेळेला येऊन ताबडतोब माफी मागतात, कारण मग जेलमध्ये जायला नको आणि बोलायचं ते त्यांनी बोलून ठेवलेलं असतं. म्हणून कायद्याचा बडगाही या लोकांच्यासाठी आवश्यक असतो अनेक वेळेला, असं मला वाटतं. आजच्या संविधानाच्या निमित्ताने आपण सर्वजण आलेले आहात आणि उद्देशिका त्याची जी वाचली आपण त्या संदर्भामध्ये मात्र सांगावंसं वाटतं की आता 28 नोव्हेंबरला महात्मा फुल्यांचा स्मृतिदिन आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांची नावं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, पण त्यांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे पोचत असताना स्वतःपर्यंत पोचले जात नाही. आज खूप तरुण मुलं मुली आलेली आहेत, त्याचं मला विशेष कौतुक वाटतं आणि आयुक्तांचं मी खास अभिनंदन करीन, कारण काही काही कार्यक्रम मी असे पूर्वी पाहिलेले आहेत की एखाद्या कार्यक्रमामध्ये ती मुलगी म्हणते की सावित्रीबाई फुले कोण आणि दुसरी म्हणते की she must be relative of Nilu Phule. असे सुद्धा लोक आहेत. अशा वेळेला सामाजिक ज्ञान आणि प्रबोधन हे सगळं करण्याच्या दृष्टिकोनातून सन्माननीय आपले सगळे नेते मंडळी काम करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं या